नमस्कार, मी गिरिजा मोहन भुमरे, छत्रपती संभाजीनगर. तितिक्षा इंटरनॅशनल कला व साहित्य पुणे आयोजित सर्व मान्यवरांना नमस्कार करून मी माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मायबाप. बाप अथांग सागर, माय त्याचा रे किनारा. बाप अथांग सागर, माय त्याचा रे किनारा. बाप थकला भागला, माय त्याचा रे सहारा. मोजवेना उंची त्याची, बाप डोंगराचा माथा. मोजवेना उंची त्याची, बाप डोंगराचा माथा. काय सांगू तुला बाळा, माय त्याचा रे पायथा. बाप उगवता सूर्य, काय वर्णावे रे तेज. बाप उगवता सूर्य, काय वर्णावे रे तेज. माय जणू धरणी माता, घाली किरणांचा साज. गाठवेना कुणा तळ, बाप खोली समुद्राची. गाठवेना कुणा तळ, बाप खोली समुद्राची. कशी करावी तुलना, माय रेत सरितेची. बाप जणू रे चंद्रमा, माय पुनवेची रात. बाप जणू रे चंद्रमा, माय पुनवेची रात. अशी दिसते खुलून त्याच्या मंद प्रकाशात. बाप तेवता रे दिवा, माय त्याच्यातली वात. बाप तेवता रे दिवा, माय त्याच्यातली वात. काय सांगू बाळा तुला, कसं असतं त्यांचं नातं. काय सांगू बाळा तुला, कसं असतं त्यांचं नातं. धन्यवाद.